महायुतीत वाद, शिंदेंच्या आमदारांनी मागितला भुजबळांचा राजीनामा. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत काय झालं ते. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष दिसून येत आहे. यातून आता सत्तेतील तीन पक्षांमधील नेते आमने सामने आले आहेत. eknathshinde यांच्या मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारने काढलेल्या अधिसूचनेच्या मसुद्याला विरोध केला आहे. भुजबळ थेट शिंदे सरकारला धारेवर धरत आहेत. त्यामुळे आता शिंदेंच्या आमदारांनी त्यांचा राजीनामा मागितला आहे. त्यामुळे महायुतीतील वाद चव्हाट्यावर आला आहे. छगन भुजबळांनी मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका अनेकदा स्पष्ट केली आहे. मराठा समाजाला मागास सिद्ध करून स्वतंत्र आरक्षण द्या असं भुजबळ म्हणत आहेत. तर manojjarange यांनी कुणबी नोंदी असलेल्या मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्याची मागणी केली. यावरून आता शिंदे सरकारमध्ये संघर्ष सुरू झाला आहे. मंत्रिमंडळात ठेवलं नाही पाहिजे. अधिसूचनेचा मसुदा प्रसिद्ध केल्यानंतर छगन भुजबळांकडून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाच लक्ष्य केलं जात आहे. त्यामुळे शिंदेंच्या आमदारांनी नाराजी लपून राहिली नाही. शिवसेना शिंदे आमदार संजय गायकवाड यांनी स्पष्टपणे भुजबळांना राजीनामा मागणी घेण्याची मागणी केली आहे. संजय गायकवाड काय म्हणाले तेही वाचा. ते म्हणतात की एक मंत्रिमंडळातील सदस्य छगन भुजबळ तिरस्काराची भूमिका घेत आहेत. हा तिरस्कार बरोबर नाहीये. अशा मंत्र्याला मंत्रिमंडळात ठेवायला नाही पाहिजे, त्याला बाहेर केलं पाहिजे. तू शपथ घेताना राज्याच्या सगळ्या लोकांच्या हिताच्या गोष्टी करेन म्हणतो आणि इथे एका समाजाचा तिरस्कार करतो. अरे उलट तर सत्तर वर्ष तुम्ही या समाजाच्या नोंदी काढल्या नाही म्हणून तो समाज सत्तर वर्षापासून सोयींपासून वंचित राहिला आहे. ते गेलं एकीकडे आणि आज त्यांचं मूळ रेकॉर्ड सापडत आहे, तर त्यांना प्रमाणपत्र देण्यापासून कुणाचा बाप रोखू शकत नाही. सरकारनं त्यांना पक्षातून काढणार नाही, त्यांचा पक्षाचा वैयक्तिक निर्णय आहे, ते ajitpawar ठरवतील. त्या एका मंत्र्याच्या विरोधाने आमच्या सरकारला काही फरक पडत नाही हे जाहीरपणे सांगतो. त्याने काय भूमिका घेतली त्याची भूमिका सरकारची नाही, राष्ट्रवादीची पण नाहीये. त्यामुळे एक मंत्री विरोधही करत असेल तरी सरकारला फरक पडत नाही. शिंदे आमदार विरुद्ध भुजबळ अशी परिस्थिती गेल्या काही महिन्यांपासून निर्माण झाली आहे. काही महिन्यांपूर्वी भुजबळ आणि शिंदेंचे मंत्री शंभूराज देसाई यांच्यात वाद झाला होता. त्याचबरोबर मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही अप्रत्यक्षपणे भुजबळांना संयम पाळण्याचा सल्ला दिला होता. पण दिवसेंदिवस भुजबळ आक्रमक होताना दिसून येत आहे. त्यामुळे सरकारमधील विसंवाद प्रकर्षाने आता आपल्यासमोर येत आहे. तर अशी ही सविस्तर भूमिका होती मित्रांनो. आता बघूया या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी आता विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवीन माहित्या आपल्यापर्यंत येत राहतील. आता बघूया या संदर्भात सरकार काय निर्णय घेत ते. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.